कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेकांच्या घरांचे पडझड झाली. आपदग्रस्तांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे सिरोंचा तालुक्यातील सूर्यापल्ली आणि मरीगुडम आणि तिगलगुडम तसेच मॅडरम, बोगापूर, कारसपल्ली आणि अमरावती, रंगयापल्ली, कोटा, पोचमपल्ली, गरकापेठा इत्यादी गावामध्ये पाहणी केली असता प्रचंड नुकसान झालेलं आहे. घरांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. समक्का शंकराया दया, कमला किष्टया भंडारी, कमला मलया भंडारी, राजेश पोचम कुमरी, पोचम मलया कोंडागोरला, बापू चिन्ना दुर्गाम, देवाजी राजूलिंग कोंडागोरला तिरुपती ह्या गावातील नागरिक तथा आपत्ती गरजू शेतकरी आणि लोकांना न्यायकरिता अहेरी निर्वाचन क्षेत्राचे तडफदार आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम, अन्नपुरवठा तथा औषधी प्रशासन मंत्री यांच्याशी थेट संवाद फोनमार्फत करण्यात आला. त्यांना सकारात्मक निर्णयातून वरील सर्व आपत्तीजनक बिकट परिस्थितीतून हालअपेष्टा दुःखी नुकसान झाल्याचं सांत्वन आणि मदत करण्याची हमी अहेरी निर्वाचन क्षेत्राचे तडफदार आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडून करण्यात आले. तसेच भावी आमदार म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा सिनेट सदस्या गोंडवाना गणतंत्र विद्यापीठ गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली सौ व्यंकटलक्ष्मी आरेवेल्ली महिला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस तालुका दौऱ्यादरम्यान सर्व बाबींवर पुढाकार घेऊन समस्या तात्काळ घेऊन पंचनामे करून संबंधित शेतकरी तथा कास्तकारी एम गरजू पूर परिस्थितीमुळे घराचं नुकसान झालेल्या लोकांना करण्यात आली आहे. यावेळी सोबत समाजसेविका कांता तिवारी मॅडम आणि रवी एम आकुदारी, युवा राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष तसेच बापू भातू माजी उपसरपंच इत्यादी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची उपस्थिती आवर्जून होती. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बार सांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.